हा बघा, आपण पाण्यामध्ये ज्या वस्तू विरघळतात, कोणत्या वस्तू विरघळतात आणि कोणत्या वस्तू विरघळत नाही ते आज आपल्याला बघायचंय. या ठिकाणी आपण काय काय घेतलंय बघा. सुरुवातीला आपण मध बघूया. चल मध आण. थोडा मधाचा. हा सोड. हा मध घेतलाय आपण आणि याच्यामध्ये आपण टाकून तो काय करतोय आपण असा हलवतोय. हा त्याच्यानंतर मीठ आणा. चला, हा आपण मीठ घेऊया. किती आणलंय रे मीठ? हा बघा, आपण यात मीठ टाकलंय आणि मीठ थोडं काय करूया, हलवून घेऊया. त्याच्यानंतर साखर आणा. हा साखर आपण साखरच्या ग्लासमध्ये टाकूया आणि त्याला थोडं हलवून घेऊया आपण. प्रांजल पुढे येतो, पुढे मुलं विद्यार्थी जातात. हा त्याच्यानंतर हळद आणा. हा काय टाकलंय बघा बरं आपण ह्याच्यात आता काय टाकलं रे ह्याच्यात? बघा हळद टाकलेली आहे. चला त्याच्यानंतर तिखट आणा.
ने ने
किती तिखट आहे.
हा तिखट तिकडं बघत त्याच्यात जरा बघा, हे तिखट आपण काय करूया, हे तिखट इथं टाकूया बघा. आणि याला काय करूया आपण हलवून घेऊया असं, बरोबर आहे का? त्याच्यानंतर तुरटी, ही तुरटी जी आहे या तुरटीची पुढं आपण काय केलेली आहे, बारीक केलेली आहे बघा. या बाई तुरटी आता आपण टाकूया आणि त्याला पण थोडं हलवूया बघा. याला असं हलवून प्रत्येकाला मी हलवून घेतोय. त्याच्यानंतर काय करा, तेल आणा. चला तेलाची केटली घेऊन या इकडं. बघा या तेल होत तुम्ही. चला ठेवा, हे खाली ठेवा. बघा याला पण हलवून घेतोय मी. सगळ्या वस्तूंना मी काय करतोय, हलवून घेतोय बघा. त्याच्यानंतर काय मध झाला, वाळू आणा इकडं.
बघा यात वाळू घेतली आणि ही वाळू यात टाकली आपण, बरोबर आहे का? आणि याला पण आपण काय करूया, हलवून घेऊया. बघा हलवून घेतली. त्याच्यानंतर ही काय रे, खाण्याचा सोडा ना, खाण्याचा सोडा घेतलेला आहे आपण. आपलं काय ह्याचा खाण्याचा नाही, हा सोडा धुण्याचा सोडा आहे, धुण्याचा, बरोबर आहे का? हा धुण्याचा सोडा आहे, कपडे धुण्याचा सोडा आपण वापरतो तो. आणि त्याला पण काय करूया आपण, हलवून घेऊया. आणि शेवटचं काय आहे रे, लाकडाचा भुस्सा.
लाकडाचा
हा लाकडाचा भुस्सा आपण याच्यामध्ये काय करूया, पाण्यामध्ये टाकूया. बघा हा लाकडाचा भुस्सा. आता तुम्ही लक्षात घ्या, दहा प्रकारच्या वस्तू आपण पाण्यामध्ये टाकलेल्या आहेत. त्यातले बघा, पहिलं टाकले आपण मीठ, साखर, हळद, तिखट, तुरटी, तेल, मध,
मीठ, साखर, हळद, तिखट, तुरटी, तेल, मध, वाळू, खाण्याचा सोडा, धुण्याचा सोडा, लाकडाचा
खाण्याचा नाही, धुण्याचा सोडा, लाकडाचा भुस्सा. आता सगळ्या वस्तूंना आपण काय केलंय, टाकलेलं आहे आणि ते हलवून घेतलेलं आहे. तुम्हाला बघा याच्यामधलं जे आहे हे मीठ काय दिसतंय का रे तुम्हाला याच्यामध्ये?
नाही.
बर, मीठ याच्यात काय झालंय, विरघळलंय.
विरघळणे,
विरघळणे म्हणजे काय होणे, मिक्स होणे किंवा पाण्यात दिसेनासे होणे, पाण्यात दिसेनासे होणे.
मिक्स होणे, दिसेनासे होणे.
त्याच्यानंतर बघा ह्यातलं मीठ दिसतंय का आपल्याला?
नाही.
त्याच्यानंतर बघा साखर, साखर बघा यात पाण्यात विरघळली का रे?
हो.
हो, खाली काय दिसतंय तुम्हाला मग यात दिसते खाली?
नाही.
नाही दिसते आहे, परंतु आणखीन विरघळायची आहे. थोड्या वेळ विरघ थोड्या वेळात काय होणार आहे, ती विरघळणार आहे. बघा अशी या हळदीमुळे ही पिवळं झाले बरं का. हा म्हणजे साखर काय झाली यामध्ये विरघळली. आता बघा ही हळद जर बघितली तर तुम्हाला काय दिसतंय रे, पाण्यात मध्ये हळद विरघळली का रे? काय झाली रे पाण्यातली साखर, पाण्यामध्ये हळद काय झाली रे?
नाही. बुडाला जाऊन बसली आहे.
हा बुडाला जाऊन काय झाली रे, बसलेली आहे.
आहे.
बघा त्यात हलवली तर ती आणखीन वर येते आणि थोड्या वेळात आणखीन काय होते, ती खाली जाऊन बसते. त्याच्यानंतर हे तिखट आहे. बघा हे तिखट सुद्धा तुम्हाला त्या पाण्यामध्ये विरघळले का रे? तर पाण्यामध्ये विरघळलेलं नाही, तर ते सुद्धा बुडामध्ये बुडाला खाली जाऊन बसले.
नाही.
बघा दिसलं का तुम्हाला? हो.
हो.
चला आता हे तुरटी बघा, आपण तुरटीचे खडे टाकले होते बऱ्यापैकी, परंतु जे मोठे आहे ते नाही सर्व विरघळले जवळजवळ सगळं. म्हणजे बघा ही तुरटी काय झाली याच्यामध्ये रे, विरघळली. जे खडे आहेत ते बुडाला राहिले, आणखी ते थोड्या वेळात काय होणार आहे, ते विरघळणार आहे.
विरघळली.
त्याच्यानंतर हे काय आहे बघा, तेल.
ते
बघा तेल विरघळलंय का रे याच्यामध्ये? काय झाले रे तेल?
नाही.
वर तरंगत.
बरोबर, पाण्यावर तरंगत. का पाण्यावर तरंगत रे ते? हा सांग प्रज्ञा.
ते हलकं असतं म्हणून पाण्यापेक्षा.
कुणापेक्षा? पाण्यापेक्षा हलका असल्यामुळे ते काय झालंय? वर तरंगते. आणि यातली हळद, तिखट हे काय झालंय रे? बुडाला जाऊन बसले. का रे बाबा?
ते जड असतं पाण्यापेक्षा.
पाण्यापेक्षा जड असतं म्हणून ते बुडाला. आता यातला मध बघा, तुम्हाला दिसतो का रे मध टाकलेला कुठं? म्हणजे मध काय झालं रे पाण्यामध्ये?
नाही.
विरघळलेला आहे पाण्यामध्ये.
विरघळला.
दिसतो का तुम्हाला हा मध?
हो.
त्याच्यानंतर बघा आता हे अं, ही वाळू बघा, कुठं दिसते रे वाळू आपल्याला?
बुडाला.
बुडाला. का बुडाला जाऊन बसली रे? ती पाण्यापेक्षा जड आहे आणि पाण्यात विरघळत नाही.
पाण्यापेक्षा जड आहे. नाही.
आणि आता त्याच्यानंतर हे काय आहे? हा धुण्याचा सोडा.
दुनियाचा
बघा आपण त्यात बघितलं तर आपल्याला हा विरघळलेला धुण्याचा सोडा आपल्याला याच्यामध्ये काय देतोय, दिसतोय हा. म्हणजे हे पाण्यामध्ये विरघळतं. आणि त्याच्यानंतर हे आहे ते लाकडाचा भुस्सा.
लाकडाचा भुसा.
काही भुस्सा खाली जाऊन बसलाय आणि काही भुस्सा वर वर आहे. का रे बाबा? कारण तो जड आहे, तो भुस्सा काय झालाय? खाली गेला आहे. आणि हलका आहे तो कुठं राहिलाय? वर राहिला आहे. परंतु तो पाण्यात विरघळला का? नाही.
नाही.
तर असं लक्षात आलं असेल तुमच्या, असं लक्षात येतंय की पाण्यामध्ये काही पदार्थ विरघळतात तर काही पदार्थ विरघळत नाहीत. आता विरघळणारे पदार्थ आपण वेगळे करूया. विरघळणारे पदार्थ कोणते आहेत? हे मीठ.
मी.
त्याच्यानंतर ही काय आहे? तुरटी. बघा ही साखर आहे इथं, बरोबर आहे का? ही साखर इकडे घेऊया, ही तुरटी इकडं, बरोबर आहे का? त्याच्यानंतर काय विरघळले आणखीन? हा मध, मध इथं घेऊया.
मध.
हे विरघळणारे पदार्थ आहेत. त्याच्यानंतर बघा ही काय रे?
दुनियाचा सोडा.
ही वाळू नाही विरघळलेली, हा धुण्याचा सोडा.
सोडा.
म्हणजे आपल्याला या ठिकाणी असं लक्षात येतंय की या दहा वस्तूपैकी पाच वस्तू पाण्यामध्ये विरघळतात आणि पाच वस्तू पाण्यामध्ये विरघळलेल्या नाहीत.
नाही.
तर विरघळलेल्या, विरघळणे म्हणजे काय सांगितलं तुम्ही? विरघळणे म्हणजे काय सांगितलं? हा काय सांगितलं?
मिक्स होणे.
हा पाण्यामध्ये मिक्स होणे म्हणजे पाण्यामध्ये टाकल्यानंतर दिसेनासे होणे.
होणे.
परंतु विरघळलेल्या पदार्थाची त्या पाण्याला चव येते.
येते.
आता हे साखरेचं पाणी बघितलं तर आपल्याला कसं लागणार आहे? गोड.
गोड.
मिठाचं पाणी कसं लागणार आहे? खारट.
खारट.
मधाचं पाणी कसं लागणार आहे?
गोड.
गोड लागणार आहे, बरोबर आहे का? तुरटीचं पाणी कसं लागणार आहे? तुरट. आणि या अं, हे धुण्या सोड्याचं लागलं तर ते कसं लागणार आहे? ते चव वेगळीच लागणार आहे, बरोबर आहे का नाही? अशा प्रकारे आपल्याला जे जे आणि हे जे मिसळलेलं आहे, हे जे पाण्यात मिसळलेलं आहे विरघळते, हे तयार झालेल्या पाण्याला आता पाणी राहिलेलं नाही, हे द्रावण झाले. काय झालेलं आहे? द्रावण झाले.
द्रावण.
हे साखरेचं द्रावण, हे मिठाचं द्रावण, हे तुरटीचं द्रावण, हे मधाचं द्रावण आणि हे धुण्याच्या सोड्याचं द्रावण.
मधाचं द्रावण. दुनियाच्या सोड्याचा द्रावण.
आपण बघा दवाखान्यामध्ये गेल्यानंतर आपल्याला सलाईन लावतात बघा, बरोबर आहे का नाही? आणि ते सलाईन म्हणजे सुद्धा एक द्रावणच असतं. त्याच्यामध्ये आपल्याला जुलाब उलटी झाली तर आपल्याला ते मिठाचं द्रावण सलाईन मार्फत देतात आणि आपली संडास उलटी त्याच्यामुळे काय होते आहे, थांबते आहे, कमी येते, बरोबर आहे का नाही? अशा प्रकारे काही द्रावणं उपयुक्त असतात, काही द्रावणं उपयुक्त असतात, आपल्या शरीराला उपयुक्त असतात. आपल्याला जुलाब वगैरे लागलं तर आपण मीठ, साखर आणि लिंबू यांचं द्रावण काय करतो आपण पितो आणि ते आपल्या शरीराला उपयोगी असतं, उपयोगी पडतं. अशा प्रकारे आज आपण पाण्यात विरघळणारे पदार्थ आणि पाण्यात न विरघळणाऱ्या पदार्थांचं वर्गीकरण बघितलं, ते वेगवेगळे बाजूला काढले. समजलं का तुम्हाला?
हो.
सर्वांना समजलं का?
हो.
ओके.